त्यांना असं राजमहालसारखं सर्वीकडेच बांधलेलं आहे असं मला दिसून आलं. आणि हे हवामहल एक असं आकर्षण आहे, इथं राण्या म्हणे खिडक्यांमध्ये बसून रस्त्यावरचे किंवा युद्धाचे असे नजारे पाहत असतात. मी 25 रुपयाचा चहा पिलो, बिस्किटं खाल्ले आणि आता हवामहाल पाहायला आतमध्ये जात आहे. निवांत वेळ आहे, दुसरं काही लोकेशन पाहायची इच्छा नाही. आणि हवामहल काय आहे घाई गर्दीत पाहिला होता मी, आता पुन्हा एकदा पाहतो. हवामहलचा आतमधून येणारा दरवाजा आणि हा राजवाडाच होता, त्यामुळे तर कसं घरगुती लुक वाटत आहे वगैरे आहे का मी चेक करतो. हवा महलचा रस्ता म्हटलेला आहे. राजवाडा होता आणि म्हणून इथं सर्व असं घरगुती लोक आहे. आणि इथं हवा महल का रस्ता पुन्हा म्हटलेला आहे. ॲक्च्युअलमध्ये इथं तहसील वगैरे आहे. आता महल परिसरात ही राजस्थानी पॅटर्नची वस्तू, हा फोटोग्राफर. आणि आता रस्ता कुठे मी पाहतो, बहुधा इकडेच कुठेतरी रस्ता असेल. तर हे सर्व असं घरगुती लोक आहे. या ठिकाणी भारतीय नागरिक 52 रुपये आणि विद्यार्थी 22 असं दाखवलेलं आहे. आणि हे इथं ऑनलाईन तिकीट पण दाखवलेलं आहे. आणि स्पष्ट म्हटलेलं आहे की जयपूरचे महाराजा सवाई प्रतापसिंह यांनी 1778 ते 1803च्या दरम्यान या वास्तूचं उद्घाटन केलं. याच्यात 5 मजली इमारत आहे. पहिल्या याच्यावर शरद ऋतूचे उत्सव केले जायचे. दुसऱ्या याच्यावर काही जडाईचं काम केलेलं आहे, ज्याला रत्न मंदिर म्हणतात. तिसऱ्यावर विचित्र मंदिर आणि श्रीकृष्ण मंदिर आहे. चौथीवर प्रकाश मंदिर आणि पाचवीला हवा मंदिर, ज्याच्या कारण याला हवा महल म्हणून नाव मिळालेलं आहे. याच्या बाजाराकडे जर बघितलं तर हे कृष्णाच्या मुकुटसारखं दिसते, असं इथं महाराजा प्रतापसिंहाची ही कल्पना होती. असल्यामुळे याला म्हणजे नगर विकास विभागाने एक राजकीय वास्तू म्हणून संरक्षित घोषित केलेलं आहे. म्हणजे तोडफोड करता येणार नाही, तिचं काही अल्टरेशन करता येणार नाही. नगर निगम दाखवलेलं आहे. मी इकडनं प्रवेश केला आणि याचं नाव आहे आनंदी पोल गेट. आणि हवा महलचं बघा, इथं पाठीमागं थोडासा भाग दिसतो. तर आता मी याच्या पाचही मजल्यावर तुम्हाला जाऊन दाखवतो. हा राजवाडा होता. रिपीट केलेला आहे की महाराजा प्रतापसिंह सवाई यांनी 1799ला ही वास्तू लालचंद उस्ता यांच्या देखरेखीखाली बनवली. आणि जो 87 फूट उंच मुकुट आहे कृष्णाचा, त्याला 365 खिडक्या आहेत. आणि इथं शरद मंदिर, रतन मंदिर, विचित्र मंदिर, प्रकाश मंदिर, त्याला हवा महल नावाने ओळखलं जातं. याचा मुख्य दरवाजा आनंदपोली तसा दुसरा चंद्रपोली दरवाजा म्हणून ओळखला जातो. आतमध्ये एक चौक आहे ज्याला हौद चौक म्हणतात, तिथे फवारे लागलेले आहेत. आणि डाव्या बाजूला की उजव्या बाजूला भोजनशाळा आहे. गणगौर पाहायला, म्हणजे हे एक नृत्य असतं गणगौर, तर ते पाहायला राण्या इथं बसत. हा आता चंद्रपोली गेट, ते मी दुसरे गेट दाखवलं होतं, हे चंद्रपोली गेट. चंद्रपोली गेटमधून आलेला आहो आणि तिथं म्हटल्याप्रमाणे हा इथं मदत कारंजा आहे आणि हवा महलची ही मागची छोटीशी बाजू आहे. आणि इथं आपण पाहतो तळमजला, पहिला, दुसरा, तिसरा. आता हे पण बघूया. ये कौन सी विद्या है संगीत की? ये आप जो बजा रहे हैं, इसका संगीत का नाम क्या है?
इसका संगीत ही होता है और क्या होता है, जैसे लंगा पार्टी है।
तो आपके पूर्वज ये विद्या में माहिर थे क्या?
हाँ, हमारे सब करते थे बड़े बुजुर्ग।
तो एक दो मिनट जरा बजा के दिखाओ तो सारे लोगों को इस
केसरिया बालम आओ।
ये लो.
पधारो म्हारे देश,
राजस्थानी.
ओ केसरिया बालम आओ।
मॅडम जी.
साजन साजन में करा, साजन जी
तर अशा ह्या ज्या कला होत्या याला राजाश्रय मिळाल्याशिवाय त्या फलित होऊ शकत नाही. आणि आपण पाहिलं संगीत, वैद्यशास्त्र ह्या सर्व कला ज्या आहेत ह्या राजाश्रयाखाली होता. आता हे लोक राजाश्रय संपला, मात्र त्यांच्या ह्या आठवणी तेवढ्या उरलेल्या आहेत. तर अशा रीतीनं हे राजाश्रय असलेली विद्या आपल्याला ऐकायला मिळाली. हा इथं कठपुतलीचा खेळ दिसतो. अशा रीतीनं या हवा महालमध्ये वर प्रवेश करणार आहोत. ही पाठीमागच्याच फक्त 7-8 खिडक्या दिसतात, तर ते तुम्हाला सर्व दर्शन घडवणार आहोत. अरे आजच्या आहेत की तेव्हाच्या समजत नाही, मात्र महाराणीला चालण्यासाठी ती घसरू नये ही व्यवस्था कल्पना याच्यामध्ये दिसतं आणि निश्चितच ही कल्पना प्रत्येकाला आवडणार. आता या खिडक्यांचे काच इथे दिसत आहे आणि राण्या बसून त्यांचे फक्त चेहरे दाखवायचे ते इथं दिसत आहे. तर हा एका राणीला एक अशा रीतीनं काही खिडक्या इथं उघड्या दिसतात. आणि मी इथं आता ह्या दरवाजातून हा गणगौर रोडवरचा सीन त्या अशा पाहत असाव्यात असं दिसतं. हा पहिला माळा आहे आणि आपण बघूया आता पुढे काय काय आहे. तर सुद्धा हे छोटे गोल काच अष्टकोनी, हे मोठे चौकोनी काच अशी याची रचना आपल्याला दिसत आहे. मी इथं दुसऱ्या माळ्यावर जात आहो आणि निश्चितच ह्या पायऱ्या 225 वर्षापूर्वीच्या आहेत, याच्यात काही संशय वाटत नाही. खालच्या माळ्यावर काही हे दिसत नाहीत, पण हा आता समोरचा भाग इथं काही दिसत आहो. आपण बघूया आता इथं आतमध्ये काय काय आहे. पुन्हा त्याच खिडक्यांच्या रचना. आणि आता इथे बघूया काय. अशा रीतीनं हा दुसरा माळा इथे संपला आणि ही पाठीमागची काही बाजू दिसत आहे. हे काय आहे समजत नाही, पण त्याचा आता कचरा पेटी म्हणून उपयोग केला जातो. मी तिसऱ्या माळ्यावर जात आहो. प्रत्येक माळ्यावर ठेवलेले आहे.
आणि आता ही तर बरीचशी बाजू दिसत आहे कृष्णाच्या मुकुटसारखी. राण्यांना पाहण्यासाठी वर गॅलरी आहे, ते आपण पाहूया. जे कारंजे सुरू नसतील, आता कारंजे सुरू झालेत आणि कारंजाचा आनंद आपल्याला मिळत आहे. आणि इथून राजवाड्याचा व्ह्यूसुद्धा दिसत आहे. आणि हा आता बराचसा व्ह्यू दिसत आहे. त्या माळ्यावर जाण्यासाठीच्या पायऱ्या बघूया आपण काय आहे. वरच्या माळ्यावर जाण्यासाठीच्या पायऱ्या. चा किल्ला मी 15 वर्षापूर्वी पाहिला होता, खूप मोठा आहे तो. आणि हे संपूर्ण जयपूरचं दृश्य यामधून दिसतं. तो मुख्य किल्ला, ते गेट आणि हवा महलच्या ज्या 365 खिडक्या आहेत, तर हे बघा, हे कृष्णाचं मंदिरसारखं ते स्ट्रक्चर केलेलं आहे आणि वरची एंट्री बंद केलेली दिसतं. मात्र एकंदरीत लाडक्या राण्या त्याची वारंवार इथे आपल्याला जाणीव होतं. राणीला फक्त खिडकीतून पाहता यायचं, लोकांना ती काही फारशी दिसत नसावी. तर अशा रीतीनं हे महाराजा, खाली मी बोर्डवर लिहिलं, नाव आठवत नाही मला, काय प्रतापसिंह की काय, त्यांचा हा राजवाडा. आणि या राजवाड्याला आता हेरिटेज म्हणून डिक्लेअर केलं. हा तोडून मोडून 50 माळ्याचा नाही बनवता येणार. आणि हे इथं छान अशी किल्ला दाखवलेला आहे, एक प्रकारची तटबंदी त्याला दिसतं. आणि हा 365 खिडक्यांचा हवा महल, जो रोडवरून मी तुम्हाला ऑलरेडी फ्रंट बाजू दाखवलेली आहे. इथं मी क्लिप थांबवतो. जय हिंद, जय भारत. जर पाहिलं किंवा संपूर्ण या परिसरात तर ह्याच पॅटर्नचे राजवाडे किंवा घरं बांधलेली आहेत असं आपल्याला दिसतं. अशा रीतीनं 365 खिडक्यांचा कृष्णाच्या मुकुटाचा हा 365 खिडक्यांचा हवा महल एक जगातलं विशेष आकर्षण झालेलं आहे.